आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर इचलकरंजी महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकलेला आहे. उदय धातुंडे हे आवाडे गटाचे महापौर झाले, तर अनिल डाळ्या हे उपमहापौर झालेले आहेत. यामुळं गेले पहिल्यांदा स्थापन झालेल्या इचलकरंजी महापालिकेवर आवाडे गटाचाच पहिला महापौर झालेला आहे. महाधुरळा यूट्यूब चॅनलनं सर्वात आधी ही बातमी दिली होती की उदय धातुंडे हेच महापौर होतील, आवाडे गटाला हा मान मिळेल, अनिल डाळ्या हेच उपमहापौर होतील आणि हाळवणकर गटाला ही संधी मिळेल. त्यानुसार आज निवडी झाल्या. पहिली सर्वसाधारण सभा झाली. अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. विरोधी शिवशाहू आघाडीनं ही निवडणूक बिनविरोध केलेली आहे. त्यांचे 17 सदस्य निवडून आलेले आहेत. सत्ताधारी गटाचे 43 भाजपचे सदस्य निवडून आले आणि 4 मित्र पक्षाचे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात बहुमत महायुतीकडे होतं. महायुतीनं हा पहिलाच झेंडा फडकलेला आहे. फक्त आवाडे गटाचा की हाळवणकर गटाचा महापौर यावरून वाद सुरू होता. 8 दिवस काहींची नाराजी होती. नाव जाहीर झाल्यानंतरही काहींनी नाराजी व्यक्त केली. 5 पांडवांनी नाराजी जास्त व्यक्त केल्याची चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर उदय धातुंडे इचलकरंजीचे पहिले महापौर तर अनिल डाळ्या हे पहिले उपमहापौर म्हणून निवडून आले. त्या दोघांची निवड होताच कार्यकर्त्यांनी जंगी जल्लोष केला, मिरवणुका काढल्या, फटाक्याची आतिषबाजी झाली. आता इचलकरंजी महापालिकेवर पहिला झेंडा भाजपचा फडकलेला आहे. आता आव्हानं अनेक आहेत. राज्यात सत्ता, देशात सत्ता असे म्हणत इचलकरंजी महापालिकेत भाजपनं सत्ता आणली आहे. त्यामुळे आता पुढच्या विकासात्मक कार्यासाठी या सत्तेला शुभेच्छा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.